फोटोग्राफर, पत्रकार मंडळी सज्ज झालेले आहेत आज सुवर्ण क्षण टिपण्यासाठी. उद्याच्या फ्रंट पेजला बातमी लिहिली जाणार आहे हिंगोली जिल्ह्याची. बस. खानखरी दंड थोपटले गेले. प्रदीप मागाडी. 79 किलो वजन गटातील पैलवान तयारीला लागा. भागवत मोरे रेड, अनिकेत गुट्टे ब्लू, शिवशंकर शिंदे लाल आणि राजेश कदम ब्लू. या सर्व पैलवानांनी मैदानावरती यायचं. लगेच कुस्ती लावली जाईल इथं लगेच. भगवान मांडवे, प्रदीप महागाडे. एक जबरदस्त कुस्ती. अटॅक पाहिजे. सुंदर लुकांडाव करण्याचा प्रयत्न होता प्रदीप मागाडेचा, परंतु तो हल्ला धोकावून लावला भगवान मांडगेनं. गती पाहिजे, गती तिथं प्रगती होत असते. थांबला तो संपला. या कुस्ती क्षेत्रातील एक घातकी पैलवान म्हणजे ज्याची महाराष्ट्रावर ओळख आहे, असा गोरेगाव केसरी किताबाचा मानकरी पैलवान ज्ञानेश्वर पानबुडे लोहगावचा या ठिकाणी हजर झालेला आहे. या मैदानावरती स्वागत आहे. ज्ञानेश्वर वटणकर.